हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आता वाजले साडेसहा तर संध्याकाळच्या आणि आज आहे गुरुवार. Pooja वगैरे केली. सकाळीच मी व्हिडिओला सुरुवात करणार होती पण अन्वीला दवाखान्यात घेऊन जायचं होतं, तर त्यासाठी खूप लेट झाला. सकाळचं घरातलं आवरून Pooja वगैरे करून गेली. नाही म्हटलं तर घरी यायला एक दीड वाजले आणि त्यानंतर जी सेवा राहिलेली ती करून घेतली. त्यामुळे आता हा टायमिंग झालेला आहे व्हिडिओ सुरुवात करायला. तर चला व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की. तर आज गुरुवार आहे आणि माझा Swami samarth व्रताचा चौदावा गुरुवार आहे आणि छान अशी आज मला Good news खुशखबर भेटलेली आहे. ते म्हणजे बऱ्याच ताईंना माहीतसुद्धा असेल. तर आज माझ्या चॅनलचे फाईव्ह के सबस्क्रायबर पूर्ण झालेत आणि हे सर्व तुमच्या सपोर्टमुळे झालेलं आहे. तर झिरोपासून सुरुवात करणं खूप अवघड आहे. एक एक दिवस असं वाटायचं की आपल्याच्याने काहीच होणार नाही, आपण इथंच थांबलं पाहिजे. आणि बऱ्याच वेळा मी थांबलोसुद्धा आहे. एक एक दोन दोन महिने व्हिडिओ टाकले नाहीत आणि परत जिद्दीने परत अजून सुरू करायची. आणि नाही म्हटलं तर या दोन महिन्यात मी ज्या जानेवारी दोन हजार चोवीसला मी ठरवलेलेच की आता रोज व्हिडिओ टाकायचे आणि जे मी ठरवलेलं ते करून दाखवलं. माझं चॅनल दोन वर्ष झालं मी काम करत होती पण माझं चॅनल मॉनिटाईज झालं नव्हतं. फक्त मी दोन हजार चोवीसमध्ये हेच मी स्वामींना म्हटलेलं की स्वामी फक्त तुम्ही मला बळ द्या, मी काम करायची पूर्ण तयारी करते, फक्त तुम्ही मला हे कष्टाशिवाय तर आपण कष्ट केलं किंवा ह्या यूट्यूबवरती व्हिडिओ नाही टाकले तर असेच सबस्क्रायबर किंवा वॉच टाईम वा वाढणार नाही किंवा कंप्लीटसुद्धा होणार नाही. फक्त मी स्वामींना म्हणत होते, स्वामी तुम्ही फक्त मला बळ द्या, मी क काम करणार आणि काही ना काही करून दाखवणारच. तर ह्या दोन महिन्यात मला स्वामींचा आशीर्वाद आणि तुम्ही सर्वांनी एवढं छान सपोर्ट केलं त्यामुळे हे सिद्ध झाले. त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि माझं खरंच मन भरून आलेलं आहे. कारण कधी कधी एका सबस्क्रायबरसाठी मी दिवसभर वाट बघायची एका कमेंट्स, आणि आता मला बोलतंसुद्धा येईना. कधी कधी एका कमेंटसाठी मला वाटायचं मला पण अशा छान छान कमेंट याव्या, मलासुद्धा माझ्या म्हणजे लोक ताईंनी दुसऱ्यांच्या व्हिडिओ खाली जाऊन बघायचे ना, छान छान कमेंट करायचे, छान छान बोलायचे, तसं मला वाटायचं. आणि कधी कधी वाटायचं आपल्याच्याने नाही हे होणार, कारण प्रत्येकाचं टॉपिक किंवा बोलणं राहणीमान हे वेगवेगळं असतं. पण असं काही नाही, आपल्यात जर टॅलेंट असलं आणि करण्याची जिद्द असली तर सर्व शक्य होणार आहे. पेमेंट वगैरे येतं. काही लोकांना वाटतं हे सर्व सोपं आहे, व्हिडिओ टाकायचे, अपलोड करायचे, पण हे जे करतात ना आणि ज्याला कोणाचा सपोर्ट नव्हत नसतो किंवा फॅमिलीत कोण यूट्यूबमध्ये काम करत नसतं त्यासाठी खूप अवघड आहे. ज्यांच्या फॅमिलीत यूट्यूबमध्ये पहिलं कोण काम करत असेल किंवा जवळचं रिलेटिव्हमधलं कोण यूट्यूबमध्ये चांगलं ग्रो झालेलं असेल त्यांच्यासाठी हे सोपं आहे, कारण ते त्यांना सपोर्ट करतात. पण आपल्यासारख्या साधारण व्यक्तींना शून्यातून सुरुवात करावी लागते, खूप अवघड आहे. पण तुम्हीसुद्धा जर यूट्यूबमध्ये असाल तर नक्कीच थोड्या संयम ठेवा, धीर द्या आणि सुरुवात म्हणजे कंटिन्यू करा, अधीमध्ये थांबवू नका. मी जसं थांबले तसं एवढंच मी बोलणार आहे, कारण माझ्या मनातून शब्दच निघत नाहीत काय बोलू आणि काय नाही, कारण खूप खूप मी प्रयत्न केले. सुरुवातीपासून व्हिडिओ पाहिले असतील ना त्यांनाच माहीत आहे. पण असू द्या, काय कष्टाशिवाय पर्याय नाही आणि लगेचच्या लगेच कोणतीच गोष्ट आपल्याला भेटत नाही, त्यासाठी कष्ट करावंच लागतं. तर चला सर्वांना खूप सर्वांचे परत एकदा खूप खूप धन्यवाद. असा तुमचा काय माझ्यासोबत सपोर्ट राहू द्या आणि अजून खूप पुढं जायचं, त्यासाठी तुमचा सपोर्ट आणि स्वामींचा आशीर्वाद खूप गरजेचा आहे. तर चला आता दिवाबत्ती वगैरे करते, टायमिंग झालेला आहे दिवाबत्तीचा. आणि सकाळी हळदीचं लेपन पण करायचं राहिलं उंबरठ्याला, ते सुद्धा करून घेते आता दिवाबत्ती केल्यानंतर, कारण सकाळी खूप घाई झाली. मी अकरा वाजेपर्यंत सर्व घरातलं काम पूजा आवरली आणि नंतर तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली. तिथं पण बराचसा वेळ गेला, नाही म्हटलं तर खूप नंबर होते, नाही म्हटलं तर मला वाटते आम्ही दीड वाजता घरी आलो, त्यामुळे टाईमच भेटला नाही. आणि नंतर मग थोड्या वेळ आराम वगैरे केला आणि तीन वाजता वाचायला म्हणजे जे स्वामी चरित्र सारामृताचं एक पठण करावं लागतं ते वाचून घेतलं एकवीस अध्याय. आणि नंतर मग आता फ्रेश वगैरे झाली, घर वगैरे झाडलं आणि आता दिवाबत्ती करून घेते, हळदीचं लेपन करते. तर परत एकदा तुमचे सर्वांना thank you so much. तर आज म्हटलं आज असं फाईव्ह के सबस्क्रायबर पूर्ण झाले तर असं काहीतरी गोड बनवावं आणि बरेच दिवस झाले साईसुद्धा मी जमा करून ठेवली हलवा बनवण्यासाठी. तर आज म्हटलं स्वामींना पण नैवेद्य ठेवता येईल. जेव्हा माझं पहिलं पेमेंट येईल तेव्हा मी नक्कीच माझी यूट्यूब जर्नी मी तुमच्याबरोबर शेअर करेन, कारण बऱ्याच ताई आपल्यासुद्धा अजून यूट्यूबवरती काम करतात आणि त्यांनासुद्धा सक्सेस नाही भेटलं, त्यासाठी त्यांना मोटिवेट करण्यासाठी तो व्हिडिओ असणार आहे. आणि माझे काही ते झालेले प्रयत्न किंवा काही चुका हे सर्व मी तुमच्याबरोबर सांगणार आहे त्या व्हिडिओमध्ये. थोडे दिवस थांबा, तो सुद्धा व्हिडिओ नक्की येईल. जेव्हा माझे पहा पाच हजार सबस्क्रायबर असे पूर्ण झाले, सकाळी बघितलं तेव्हा पाच हजार नऊशे ऐंशी का पंच्याऐंशी होते. आणि नंतर मग कामाच्या ह्याच्यात झालंच नाही बघणं, सकाळी उठल्यापासून कामाची सुरुवात, पूजेची तयारी वगैरे करायची होती. आणि त्यानंतर मग तसंच अन्वीला घेऊन मी हॉस्पिटलमध्ये गेले आणि तिथून घरी आल्यानंतर मी मोबाईल बघितला वाईट स्टुडिओमध्ये हे करून ओपन करून, तर तेव्हा पाच हजार सहा सबस्क्रायबर माझे पूर्ण झाले आणि तेव्हा खरंच माझ्या डोळ्यातून पाणी आलं. ते बघून खरंच मला आनंद म्हणजे वेगळाच झाला आणि डोळ्यातून खरंच पाणी आलं, कारण एका एका सबस्क्राईबसाठी मी खूप झटलेली आहे आणि खूप प्रयत्न केला आहे.
तर खूपच इमोशनल झाली, त्यामुळे मी व्हिडिओ तिथंच थांबवला. तर आता करते इथं आता हळदीचं लेपन, कारण सकाळचं झालंच नाही, तर आता म्हटलं करावं, कारण जर गुरुवारी मी हळदीचं लेपन करत असते आपल्या घरासाठी चांगलं असतं, जे निगेटिव्हिटी असते ते बाहेर जाण्यास मदत होते आणि आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, त्यासाठी करत जावा. आणि मी अमावस्याला पौर्णिमेला सुद्धा करते. काय करायचं, हळद घ्यायची, हळदमध्ये थोडंसं गोमूत्र घ्यायचं आणि अष्टीगंध आणि त्याचं मिश्रण करून असं उंबरठ्याला लावून घ्यायचं. तर आज अन्वी म्हटली मम्मी थांब मी व्हिडिओ शूट करते, तर आता तीसुद्धा शिकायला लागली व्हिडिओ शूट करायला, नाहीतर मला जिथं तिथं हे टायपॉड घेऊन जावं लागतो. पण आता अन्वी पण तिच्या मनावर आहे बरं का, जेव्हा क ये म्हटलं अन्वी थोडा असा मोबाईल पकड, तर नाही मम्मी मला नाही, काम आहे मला, हे आहे ते आहे <laughs> असं म्हणत असते. पण आज म्हटली मम्मी दे मी पकडते, तर तिच्या मूडवर हे सगळं काम आहे. तर छान असं हळदीचं लेपन करून घेतलं, अगरबत्ती वगैरे ओवाळली आणि हळदी कुंकूसुद्धा टाकलं रांगोळीवरती, फुलसुद्धा वाहिलं. तर चला आता इथंसुद्धा मी दिवाबत्ती वगैरे करून घेते. दिवा काही चालूच होता पण अगरबत्ती वगैरे लावून घेते तुळशीला. आणि आणि दोन तीन दिवसांनी मला वाटते दुस हा व्हिडिओ आणि हा व्हिडिओ झाल्यानंतर रविवारी मी किचन टूर नक्की व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. शूट वगैरे करून ठेवला आहे, फक्त आता एडिटिंग करायचं राहिलं आहे. आणि मग आज म्हटलं फाईव्ह के सबस्क्रायबर पूर्ण झाले तर हा व्हिडिओ आधी तुमच्याबरोबर शेअर करावा, कारण तुम्ही सर्वांनीसुद्धा खूप मला साथ दिली, छान छान कमेंट केल्या, असं कर तसं कर, हा व्हिडिओ शेअर कर, आणि त्यामुळे माझ्यासुद्धा उद्या कोणता टॉपिक टाकायचा हे लक्षात येतं. आणि खरंच तुमचं खूप खूप आभार कसं मानावं हेच समजत नाही, कारण तुमच्या सपोर्टमुळे हे काही शक्य नव्हतं. आधी मला माहीत आहे एक एक कमेंटसाठी मला खूप मी वाट बघितली त्यासाठी. तर अशा छान छान कमेंट करत जावा, जिथं चुकल तिथंसुद्धा सांगत जा, राग अजिबात येणार नाही मला, कारण मी सगळीकडेच असं बरोबर असं नाही, माझ्या खूप माझ्याकडून पण काही चुका होत असतील तर प्लीज ताईंना सांगत जा, आपल्या छोट्या बहिणीसारखं किंवा मैत्रिणीसारखं. तर चला इथंसुद्धा अगरबत्ती केली आणि हे बघा मॅडम कशी टपून बसलेली आहे. <laughs> तर तिला पाहिजे होतं गाजर, तर तिला म्हटलं थांब मी हे करून देते, खिसून देते. तर आता गाजरसुद्धा खिसायला घेतले, तर आज गाजरचा हलवा बनवायचा होता आणि आता गाजर खिसून ठे आणि बघा किती धूप ते वाटी धूप लावते, कधीतरी लावते, कारण रो रोज लावलं ना मला खूप त्रास होतोय आणि त्याचा धूर एवढा होतोय, तरी मी खिडकीत ठेवलेलं हॉलच्या, जेणेकरून बाहेरच्या बाहेर धूर जाईल, तरीसुद्धा तो आत येत होता आणि जास्त धूर झाला तरी दारं खिडक्या सर्व उघडलेली मी. तर चला आता हे किसून घेते, चांगलं धुवून घेते आणि नंतर मग खिसते आणि छान असा गाजरचा हलवा दाखवते तुम्हाला थोडक्यात. बऱ्याच ताईंना छान छान येतसुद्धा असेल, पण माझी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि पुढे खूप मोठा घोटाळा झाला आहे, ते व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. सर्व नियोजन करून स्वयंपाकाला लागलेले, म्हटलं आता पटपट स्वयंपाक आवरावा आणि जेवण करावं आरती वगैरे करून, कारण सकाळी काय झालं एवढं कामाची घाई झाली आणि नंतर मग खिचडी पण ल भिजत घालायची लक्षात नाही, खाल्लंसुद्धा काही नव्हतं. आणि मला घेऊन आल्यानंतर दीड वाजता मी केळी वगैरे खाल्ली, कारण थोडंफार खाल्लं ना एनर्जी येते, जे काही उपवासाचं असतं ते. पण सकाळी काहीच खायला भेटलं नाही. मला असं वाटत होतं जायच्या अगोदर, घराच्या बाहेर पडायच्या अगोदर पूजा तरी करून जावी, कारण नंतर दुपारचं किंवा संध्याकाळचं पूजा मांडणं ही काही योग्य वाटत नाही. त्यासाठी एवढी माझी धावपळ चाललेली. तर त्यासाठी मग हे पटपट आवरत होती. एका साईडला म्हटलं आता वांग्याचं भरीत बनवणार होते, तर वांगीसुद्धा चिरून घेते आणि तेलामध्ये थोडा वेळ म्हणजे शिजून देणार आहे आणि नंतर मग त्याचं भरीत बनवणार, कारण गॅसवर वगैरे भाजायला खूप वेळ लागतो आणि तेलामध्ये चांगली शिजली जाते. तर अशा पद्धतीनेच मी भरीत बनवते. तर क काय झालं हे तुम्हाला लक्षातच आलं असेल. तर काय झालं, मी एका साईडला गाजरचा हलवा शिजण्यासाठी आणि वांगं शिजायलाच टाकणार तोपर्यंत सिलेंडर संपला. कणिकसुद्धा मळलेलीच होती आणि हे सर्व करत असताना सिलेंडर संपला आणि सिलेंडर काय माझ्याकडे एक्स्ट्रा नसतो, जेव्हा संपतो तेव्हा भरून आणते. मग शेजारच्या ताईकडे होता एक भरलेला एक्स्ट्राचा, तो आणला आणि तो जोडायला लागले तर ते त्याच्यामध्ये ल जे रेग्युलेटर असतं तेच बसत नव्हतं का म्हण काही माहीत. खूप उशीर मी ट्राय केलं पण ते बसत नव्हतं आणि त्यांनासुद्धा बोलवलं शेजारच्या ताईंना ते बसवून द्या म्हणून, तर त्यांना पण नाही बसलं. आणि नंतर मग काय केलं, त्या म्हटल्या थांब माझा स्वयंपाक झाला की तुला देईल, जो जोडलेला आहे सिलेंडर त्यांच्या शेगडीला तो झा देते, कारण हा बसतच नव्हता. आणि त्यांच्या ह्यालासुद्धा रेग्युलेटरलासुद्धा हे बसून बघ बघितलं तरी बसतच नव्हतं, काय झालं तर काय माहीत. तर मग नंतर हे सर्व झाल्यानंतर त्यांचा स्वयंपाक झाल्यानंतर मी स्वयंपाकाला सुरुवात केली. आणि खरंच आमचा शेजार धर्म खूप चांगला आहे. कशाला नडलं आडलं तर लगेच आता बघा ना, त्यांचा स्वयंपाक आधी मला म्हणत होते तुम्ही करून घ्या, तर मी म्हटलं नको तुम्ही करा स्वयंपाक आणि मग नंतर मी करेन. तरीसुद्धा मग म्हटल्या आता उशीर होईल ना आरतीला वगैरे, मग त्यासाठी म्हटल्या त्यांच्या तीन शेगडीचा गॅस आहे आणि दोन शेगड्या तर त्या स्वयंपाक स्वयंपाक हे करत होत्या भाजी आणि चपाती. मग म्हटलं एका शेगडी गाजरचा हलवा आणून ठेव जेणेकरून शिजेल लवकर आणि तुलासुद्धा पटपट आवरता येईल. मग तिकडेच ठेवलेला गाजरचा हलवा अगदी समोरच राहते ते आमच्यासमोर आणि खूप छान आहेत, स्वभाव वगैरे खूप छान आहे आणि आम्ही दोघी पण एकमेकींना मदत करत असतो. तर हे बघा जे मी ड्रायफ्रूट्सचं कटर आणलेलं आहे ते यूज करून दाखवते जेणेकरून तुम्हालासुद्धा समजेल की हे कसं काम करते. छान असं बारीक असे काप होते, जसं आपल्याला ह्याच्या चाकूने वगैरे करायला खूप वेळ जातो आणि व्यवस्थित असं होत पण नाही. तर बघू शकता किती छान असे झालेत. तर जरी तुम्हाला मागवायचं असेल मिशोवरून अगदी कमी किमतीत आहे, तर नक्की मागवा आवडलं असेल तर. <laughs> तर चला आता हे जी तयारी करून ठेवली, आता फक्त चपात्या लाटून घेते आणि भाजी शिजायला टाकते गॅस आल्यानंतर. आणि बऱ्याच ताईंना माझं बोलणंसुद्धा आवडत नसेल, कारण प्रत्येकाला मी आवडेल किंवा माझं बोलणं आवडेल असं काय असं नाहीच.
तरी मला प्लीज समजून घ्या, कारण एक एक शब्द शब्द माझ्याकडून खूप वेळा होतो. तर थोड्या दिवस समजून घ्या, कारण अजून सुरुवात म्हणजे सुरुवात खूप दिवस झाले केली, पण जसं जसं अजून हे होत जाईल तसं मी थोडं थोडे सुधारणा करण्याचा प्रयत्न करेन. तर थोड्या द म्हणजे तुम्हीसुद्धा सांगत जा कसं बोलायचं <laughs> काय. तर असं तर आता इथं म्हटलं त्यांचं स्वयंपाक वगैरे होस तर मी म्हटलं आता हे चपात्या लाटून ठेवाव्या, म्हणजे सिलेंडर आला की पटपट भाजता येतील. आणि किती चार पाच चपात्या करायच्या होत्या, जास्त काही करायचा नव्हता, भात वगैरे पण नव्हता बनवायचा, फक्त चपाता चपात्या <laughs> चपात्या आणि गाजरचा हलवा आणि वांग्याची भाजी बस एवढंच बनवायचं होतं. पण एवढ्यासाठी खूप कुटाणा झाला. नाही म्हटलं तर तीन वेळा मी सिलेंडर घ आत बाहेर केलेला आहे, त्या ताईंच्या घरातून आमच्या घरात, आमच्या घरातून त्यांच्या घरात. तर असो एक एक दिवस असा असतोच धावपळीचा. तर आताच त्यांनी सिलेंडर टाकी दिली आणि मी ते जोडून घेतली. तर हा तीसुद्धा सिलेंडर टाकी रेग्युलेटरला बसत होती, पण ती सिलेंडर टाकीला काय झालं तर काय माहीत. तर आता एका साईडला थोडंसं गाजरचा हलवा, थोडंसं हे राहिलेलं पाणी म्हणजे साखरेचं पाणी राहिलेलं ते सुद्धा एका साईडला ठेवलं आणि चपात्यासुद्धा भाजून घेते पटपट. आणि अगोदर आरती करून घेते, म्हणजेच की जेवण वगैरे निवांत केलं तर चालेल. तर बघू शकता अशा पद्धतीने मी गाजरचा हलवा बनवलेला आहे. एक देवघरात नैवेद्य आणि एक स्वामींसाठी नैवेद्य काढलेला आहे. तर चला तुम्हीसुद्धा या खायला माझी यूट्यूब फॅमिली, कारण तुमच्या सपोर्टमुळे आज हा दिवस आलेला आहे आणि त्याच्यानिमित्तच मी गाजरचा हलवा बनवला, कारण म्हटलं आज गुरुवार पण आहे. तर चला आता नैवेद्य दाखवून घेते आणि आरती करून घेते. तर आता आरतीच करणार होतं, तर अन्वीचं चाललेलं मम्मी मी करते आरती, तर म्हटलं कर पण सावकाश कर, कारण चटका वगैरे लागायचं, भाजायचं वगैरे भीती असते त्यासाठी. तर बघा मी म्हटलं आता वडणी वगैरे घ्यावं आणि नैवेद्य दाख हे करावं, तर तिने आधीच ठेवून घेतला, कारण पाण्याचा हात वगैरे आधी ओवाळावा लागतो, दाखवावं लागतं आणि नंतर मग नैवेद्य ठेवत असते मी. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते, आमच्याकडे असा नैवेद्य दाखवते तसंच मी दाखवत असते. तर चला आरती करून घेतो आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth.